जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना, भाजपा, शेकापा व आरपीआय महायुतीने कळंब परिसरात प्रचाराला वेग दिला आहे. जिल्हा परिषद गट क्रमांक नऊ कळंब येथून श्री हरिश्चंद्र धर्मा निरगुडा, तर पंचायत समिती गण क्रमांक अठरा कळंब येथून सौ नीलम वसंत ढोले हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असून त्यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने मैदानात उतरले आहेत. गावोगावी बैठका, पदयात्रा, घरोघरी भेटी घेत स्थानिक प्रश्नांवर नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगार हे प्रचाराचे प्रमुख मुद्दे ठरत आहेत. यावेळी बोलताना महायुतीच्या नेत्यांनी सांगितले की, महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, हा संदेश घरोघरी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. कळंब तालुक्याचा सर्वांगीण विकास हाच आमचा संकल्प असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
महायुतीचा, शिवसेना, भाजप, आरपीआय, शेका पक्ष महायुतीचा. आचरण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कड्या कपाऱ्यात विकासाचा प्रकाश पोहोचवणारे, दुर्गम भागातील बांधवांचे कैवारी, आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे आज कर्जत खालापूरच्या कानाकोपऱ्यात.
अ, नमस्कार, मी प्रशांत झांजे. आम्ही आता या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शनसाठी कळंब जिल्हा परिषद गटामध्ये फिरतोय. पूर्णपणे खूप चांगला महायुतीसाठी प्रति प्रतिसाद इथं मिळतोय आम्हाला. आमदार साहेबांच्या माध्यमातून मागच्या सहा सात वर्षात नक्कीच या विक अ, विभागाचा कायापालट सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केलेलाच आहे. आणि आता ह्यानंतर सुद्धा जे आपले उमेदवार आहेत निरगुडा साहेब आणि ढोलेताई यांना भरघोस मतांनी निवडून देऊन हा श- इथला महायुतीचा उमेदवार पुन्हा एकदा ह्या विभागावर महायुतीचा पर्यायाने शिवसेनेचा आणि अ, शेका पक्षाचा भगवा झेंडा फडकवत राहील ते असं निश्चित वाटतंय.
आरपीआय शेका पक्ष महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं अफाट असं प्रयत्न चालू आहेत आणि खूप अशी मेहनत घेतात. त्या सर्व मी पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद देतोय आणि आभार मानतोय.
मी सौ नीलम वसंत ढोले. नीलम वसंत ढोले. आता आम्ही इथे वाड्या वस्त्यांवर फिरतोय. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि अ, आमच्याकडे खूप अशी म- मुलं वगैरे आहेत की त्यांना शिक्षणाचा वगैरे खूप प्रॉब्लेम आहे आणि अ, काही जाण्याचे प्रश्न वगैरे असतील किंवा काय रोजगार नाही आहे मेन गोष्ट म्हणजे. आणि.
मला तर वाटतंय की अ, या सगळ्या गोष्टींवरती सगळ्यांनी विचार करायला पाहिजे आणि आपण, मी तर करणारच आहे, पण मी खोटं आश्वासन देणार नाहीये. कारण अ, काय अ, आता म्हणजे असं ब- बोलायचं झालं तर असं आहे की लोक विचारतायत, तुम्ही करणार, तुम्ही काय काम करणार, हे ते. पण अ, जे काही असेल ते लोकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न
पर तुम्ही निवडून आल्यानंतर किती महिन्यात किंवा किती वर्षात ते प्रश्न सॉल्व्ह कराल? नाही, कोणी पण उत्तर द्यावं.
हा, आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही नक्कीच जे दिलेले आश्वासन असतील, मग गावामधील प्रश्न असतील, वाड्यामधील प्रश्न असतील, माझ्या आदिवासी वाड्या पाड्यांमध्ये जी काही शिक्षणापासून मला वंचित आहेत, नक्कीच आम्ही ते शिक्षणाचे जे काही प्रश्न रखडलेले आहेत, मग आदिवासी पाड्यांमध्ये आश्रमशाळेमध्ये असतील, जे काही आश्रमशाळेमध्ये काही अपसुई आहेत किंवा ग- मुलांसाठी वसतिगृहासाठी जे काही अं, प्रश्न रखडलेले आहेत ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू.
आम्ही प्रयत्न
आणि नक्कीच आम्ही जे दिलेले प्रश्न, अं, विकासाचे जे प्रश्न किंवा अं, आश्वासन ते आम्ही नक्कीच एक दोन वर्षामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करू.
नाही, माझा प्रश्न असा आहे का किती वर्षात किंवा किती महिन्यात सोडवाल तुम्ही ते?
ते प्रश्न आम्ही नक्कीच एक वर्षाच्या आत सोडवण्याचा प्रयत्न करू.
तसं आधी निरगुडे साहेब, आज तुम्ही अ, वाडी वस्तीत प्रचार करत आहात, यावर तुमचा प्रतिसाद कसा असेल?
अ, आम्हाला शिवसेना, भाजपा, शेकापक्ष, आर पी आय महायुतीचे आम्ही तिन्ही उमेदवार, मी जिल्हा परिषद हरिश्चंद्र धर्मा निरगुडा आणि नीलमताई ढोले ह्या पंचायत समिती कळंब गणाच्या उमेदवार आणि पुशीर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ रेश्माताई जोशी जोशी या आम्ही तिन्ही उमेदवाराला आम्हाला लोकांकडून, मतदार राजाकडून चांगला असा प्रतिसाद भेटतोय आणि आमचा हा विजय नक्कीच आहे. आणि मी अ, मतदार राजांना आव्हान करतो इच्छितो की आम्ही सर्व मतदार राजांना विनंती करतोय की आमचा प्रचंड मताने विजय व्हावा ही विनंती.